नमस्कार, मी Jyostna. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आज आपण काहीतरी वेगळा व्लॉग मी सादर करते तुमच्यापुढे. तर गा अचानकपणे गावी जा जावं लागतं तेव्हा आपण गॅ म्हणजे आपण किचन ओटा किंवा आपल्या झाडांची कशी काळजी घ्यायची हे बघणार आहोत. तर किचन वगैरे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे, कारण तिथे आपल्याला आपण दोन दिवस असो चार दिवस असो तोपर्यंत कॉक्रोच, मुंग्या वगैरे सर्व येण्याची शक्यता असते, कारण बारीक बारीक कण वगैरे पडलेले असतात आपण जेवण बनवताना वगैरे किंवा असंही घाण झालेला असतो किचन ओटा, शेगडी वगैरे. तर व्यवस्थित असं साबणाने वगैरे क्लीन करायचं आहे आणि त्यानंतर ते वॉश पण व्यवस्थित असं करून ड्राय पण नीट करायचं आहे. किचन व्यवस्थित ड्राय झाला तर तो म्हणजे ओलं असलं की ओल्यात पण जी तिथली हे आहे ओटा आहे तो असा गिळगिळीत होतो, म्हणजे साबणाच्या पाण्याने वगैरे किंवा तिथं पाणी साठल्याने एक म्हणतात ना साबणासारखा गिळगिळीतपणा येतो तिथे. तर त्यामुळे व्यवस्थित आपलं वायपर जे असतं वायपरच्या साहाय्याने व्यवस्थित क्लीन करून घ्यायचे आहेत. व्यव एकदम म्हणजे प्रॉपरली क्लीन करायचे आणि एकदम असं काय वेळ जास्त लागत नाही, थोड्याच वेळात आपल्याला ते व्यवस्थित असं करताही येतं. कारण सगळं आपलं म्हणजे भांडी वगैरे क्लीन अस करून ठेवलेली असतात आपण, कारण गावी जातो म्हणून. तर व्यवस्थित क्लीन केल्यानंतर त्याच्या ज्या शेगडीच्या ज्या हे वरती आपण हे असतो स्टँड असतात ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करायचेत, कारण रेग्युलरली आपण जे यूज करतो त्यात काही ना काहीतरी राहायला असतं म्हणून व्यवस्थित क्लीन करायचं. हे क्लीन करून साईडला ठेवायचं आणि वायपरच्या साहाय्याने किचन ओटा व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि किचनची जे आपलं बेसिंग असतं बेसिंगची पण जाळी व्यवस्थित क्लीन करायची, कारण बेसिंगमधूनही वास येतो किंवा काही कीटक वगैरे येण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे ते क्लीन करून वगैरे घ्यायचं आहे. आत्ता आली झाडं. झाडं म्हणजे छोटे छोटे मी मनी प्लांट जे आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितले असाल की छोटे छोटे मनी प्लांट मी लावलेले आहेत, तर ते व्यवस्थित असे त्याला कोंब आलेले आहेत. तर ते आपण दोन दिवस लागणार किती काही आपल्याला आयडिया नसते अचानक गावी गेल्यामुळे. तर ते व्यवस्थित पाणी ओतून व्यवस्थित क्लीन करून परत त्यात पाणी भरून ते ठेवायचे आहे, कारण आपण येईपर्यंत परत तिथे शेवाळ म्हणजे साचलं नाही पाहिजे किंवा बारीक नाही झालं पाहिजे. आणि आता ही <clears throat> माझं जी खिडकी आहे किचनची ती थोडीशी ओपन असते, म्हणून मग मी तिथे थर्मास ठेवते, कारण उंदीर आतमध्ये नाही आले पाहिजे, उंदीर पाली वगैरे नाही आला पाहिजेत, कारण तेवढी फट आहे, एक केबल गेलेली अस आहे म्हणून वायफायची वगैरे. त्यामुळे आता हे किचन क्लीन करून झालेलं आहे व्यवस्थित आणि परत साबणाने पण व्यवस्थित आपण बेसिन क्लीन करून घ्यायचं आहे, कारण ते क्लीन करून घेतलं की त्यानंतर आपल्याला हे पण क्लीन करणं गरजेचं आहे, कारण झाडं वगैरे त्याचं पण आपल्याला पाणी टाकलेलं असतं बेसिंगमध्ये, त्यामुळे तर ते व्यवस्थित क्लीन करायचं.
साबणाने क्लीन करायचं, जेणेकरून ते व्यवस्थित नीट झालं पाहिजे म्हणून. तर आता हे पाण्याने पण व्यवस्थित टाईल्सवरती पण थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे, जेणेकरून नंतर आपल्याला जर समजा आपण रिटर्न आलो तर ते असं घाण दिसल्यावरती बरोबर नाही वाटत म्हणून. हे क्लीन करून घेते तोपर्यंत तुम्ही माझा व्लॉग लास्टपर्यंत बघायला विसरू नका की बा आम्ही कुठे जातोय, का जातोय हे बघा, किंवा याच्या पुढच्या व्लॉगमध्ये सुद्धा येईल. तर आता ही जी आहेत ते माझे मनी प्लांट वगैरे अशी झाडं आहेत, तुळस वगैरे. तर याला कसं आता नंतर कोण पाणी देणार नाही म्हणून मग मी आत्ता पाणी देऊन जाते. आणि उन्हाळा असल्यामुळे कसं की पाणी जास्त लागते, पण खाली प्लेट्स असल्यामुळे त्या पा त्यात पाणी थोडंसं साचलेलं राहतंय, म्हणून मग मी एकदा जास्त पाणी टाकून देते की जेणेकरून दोन तीन दिवस जरी मी नाही आली तरीसुद्धा ते पाणी तसंच म्हणजे थोडंफार चालून जाईल की बाबा हां झाडं पूर्ण सुकणार नाही आहेत अशा प्रकारे. ते हे सर्व झालेलं आहे आणि आता मी सर्व पॅकिंग वगैरे करून रेडी झालेली आहे जायला आता, कारण उशीर पण झालेला आहे आणि मी I think दोन तासात सगळं आवरलेलं आहे, जेवण वगैरे सगळं. आधी थोडीशी तयारी करून ठेवली होती, त्यामुळे स्टँड वगैरे बाहेरचं पण आपल्या घरात ठेवणं गरजेचं असतं. पॅकिंग पण केलेली आहे. एक नाही दोन दिवसासाठी जरी जायचं म्हटलं तर पॅकिंग ही येतेच. जेंट्सला नाही म्हटलं तर बाबा चालून जातं, पण लेडीजला कसं सगळ्या गोष्टी असणं गरजेचं पडतं की बाबा हां कोणाच्या प्रत्येकालाच येतात अशातली ना असं नसतं म्हणून. रेडी झाले आता मी आणि आता निघतोय खाली. तर आता हे आहे ते आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलेलं आहे. एक थोड्या अंतरावरती गेल्यावरती एक त्याच अर्णूच्या पप्पांनी आम्हाला भेळ आणून दिली होती खायला, म्हणून ती भेळसोबत तुम म्हणजे आम्ही शेअर केलं की बाबा भेळ किती छान टेस्टी होती, भेळ खूप मस्त टेस्टी होती, तर ते शेअर केलेलं आहे आणि खूप मस्त वाटला. तर चला मग हा व्लॉग लास्टपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप thank you आणि असेच माझे व्लॉग लास्टपर्यंत बघायला विसरत जाऊ नका आणि सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टची गरज प्रत्येकाला असते, कारण तुम्ही व्हिडिओ बघता म्हणून मग आम्ही पण म्हणजे बनवण्याचे ते अपलोड करण्याचे सगळे हे करतो म्हणून. Thank you. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.